नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
तर शेतकरी मित्रांनो, आजची पहिली बाजार समिती आहे सावनेर आणि सावनेरमध्ये कापूस आवक 3600 क्विंटल, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीचा दर 6750 रुपये. बाजार समिती पांढरवाडा आवक 495 क्विंटल, कमीत कमी दर 6620 रुपये, जास्तीचा दर 9675 रुपये आणि जास्तीचा सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती मारेगाव, मारेगाव बाजार समितीमध्ये आज कापूस आवक होती 1297 क्विंटल, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीचा दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दरही 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती पारशिवनी, पारशिवनी बाजार समितीमध्ये आवक 852 क्विंटल, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीचा दर 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती अकोला, अकोला बाजार समितीमध्ये 111 क्विंटलची आवक होती, तर जास्तीत जास्त दर 7030 रुपये, सर्वसाधारण दर 6905 रुपये आणि कमीत कमी दर 6780 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक होती 144 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीचा दर 7339 रुपये, सर्वसाधारण दर 7169 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती उमरेड, उमेर बाजार समितीमध्ये आवक होती 491 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीचा दर 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये आवक होती 2800 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीचा दर 6500 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर बाजार समिती वरोरा, वरोरा बाजार समितीमध्ये आवक 6000 क्विंटल, 3913 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीचा दर 7150 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक 1377 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीचा दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर बाजार समिती नेर परसोपंत्र 11, आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीचा दर 6000 आणि सर्वसाधारण दर ही 6000. बाजार समिती काटोल, आवक 155 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीचा दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर बाजार समिती हिंगणा, हिंगणा बाजार समितीमध्ये आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीचा दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर हिंगणघाट, हिंगणघाटमध्ये आवक 12,000 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीचा दर 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर बाजार समिती यावल, यावल बाजार समितीमध्ये आवक 363 क्विंटल, कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीचा दर 6640 रुपये आणि सर्वसाधारण दर 6320 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती सिंदी सेलू, आवक 2950 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीचा दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.